नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र. डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या लाईव्ह भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. मंडळी, सेक्स हा आपल्या सगळ्यांचा जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, परंतु तो केवळ शारीरिक आनंदापुरता सीमित नाहीये. तो त्यापेक्षाही त्याची व्याप्ती कितीतरी जास्त आहे. सेक्स म्हणजे एकमेकांमध्ये असलेली निरोगी बांधिलकी म्हणा ना, आणि ती निसर्ग नियमानुसारच असते. आणि म्हणूनच लैंगिक संबंधांचे शारीरिक, भावनिक, सामाजिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असे फायदे आहेत आणि हेच समजून घेण्यासाठी आमचा हा मंच आहे. मंडळी, या मंचावर याआधी आपण सेक्स आणि त्या संदर्भातल्या विविध महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडून शास्त्रोक्त माहिती जाणून घेतली आहे. मग योगा, म्युझिक, झुंबा, सेक्स, धूम्रपान किंवा मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टर विजय दहिफळे यांनी आपल्याला शास्त्रशुद्ध आणि सहज शैलीमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. आज सुद्धा एका महत्त्वपूर्ण विषयावर आपण डॉक्टरांचं मार्गदर्शन घेणार आहोत. मात्र त्याआधी डॉक्टर विजय दहिफळे यांच्याबद्दल जाणून घेऊयात एका छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रोलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर वयाची पन्नाशी गाठल्यानंतर कसं असावं आपलं सेक्स लाईफ, त्याबद्दल जाणून घेण्यासाठी डॉक्टर विजय दहिफळे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं आपण याविषयी मार्गदर्शन घेणार आहोत. त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
मंडळी, पुरुषांमधील सामान्य लैंगिक समस्यांमध्ये इरेक्टाईल डिस्फंक्शन चा समावेश होतो. लैंगिक आरोग्य हे माणसाच्या जीवनाचा हे महत्त्वाचा भाग आहे आणि मग त्याचं वय, नागरिक स्थिती किंवा लैंगिक प्रवृत्ती काहीही असो, हे जोडप्याच्या नात्याचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. आणि लैंगिक आरोग्याच्या अनेक समस्यांवर, त्या समस्या जरी असल्या तरी त्याच्यावर उपचार हे आहेतच की, आणि म्हणूनच या समस्यांबद्दल डॉक्टरांशी चर्चा करणं, तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या समस्यांबद्दल, अडीअडचणींबद्दल व्यक्त होणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच सरांच्या दादर क्लिनिकमध्ये एक चोपन्न वर्षीय गृहस्थ आले होते. या गृहस्थांना पंचवीस वर्ष जुना मधुमेह सुद्धा होता. त्यांच्या पत्नीच्या सांगण्यावरून ते डॉक्टरांकडे आले होते आणि कदाचित डॉक्टर आपल्या सगळ्या समस्येचं निवारण करतील अशी आशा आणि असा विश्वास बहुतेक त्यांना होता. पण आता बघा, पंचवीस वर्ष जुना मधुमेह, पंचवीस वर्ष जुना डायबिटीज आणि त्यामुळे पर्यायानं आलेली कमजोरी आणि शीघ्रपतनाची लैंगिक समस्या. या जोडप्यामध्ये त्यामुळे वर्षभरापासून लैंगिक संबंध सुद्धा स्थापित झालेले नव्हते आणि त्यामुळे पत्नी जी आहे त्यांच्या पत्नीची काहीशी चिडचिड व्हायची आणि ती संशय सुद्धा व्यक्त करायची की कदाचित या गृहस्थांचं बाहेर कुठेतरी त्यांचे संबंध आहेत. मात्र हा संशय आणि रोजची भांडणं, तंटे यामुळे कुठेतरी हे गृहस्थ वैतागलेले होते आणि यावर सरांनी सरच आपल्याला मार्गदर्शन करतील म्हणूनच ते सरांच्या क्लिनिकमध्ये आले. सरांनी सगळी परिस्थिती जी आहे ती त्याचं आकलन करून घेतलं, सगळी हिस्ट्री त्यांना विचारली आणि सरांनी त्यांचं समुपदेशन केलं, समजावलं की लैंगिक समस्या ही नेमकी कशामुळे त्यांना आलेली आहे. आता मधुमेह होता त्यामुळे शीघ्रपतन आणि कमजोरीची समस्या त्यांना होती. आता सरांनी हे सगळं त्या गृहस्थांना नीट समजून सांगितल्यानंतर त्या गृहस्थांना वैज्ञानिक पद्धतीने सगळे व्यवस्थित शास्त्रोक्त उपचार दिले आणि आता हे गृहस्थ जे ते हळूहळू समस्यामुक्त होतात. डॉक्टर काय सांगाल, खरं तर वया वयाच्या पन्नाशी नंतर पुरुषांमध्ये या सगळ्या समस्या, लैंगिक समस्या कॉमन आहेत.
बरोबर आहे, कॉमन आहे. हो हो. आणि डायबिटीस आणि तुमचं पर्सनल लाईफ हा इतका मोठा विषय आहे. काही जणांना वाटतं की डायबिटीस झाला म्हणजे फक्त ते शुगरच्या गोळ्या खाल्ल्या आणि माझी शुगर नॉर्मल झाली आणि मी ओके झालो, असं नसतं. सांगूया आपण. सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व साम टी व्हीच्या या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये मनापासून अभिनंदन, तुमचं कौतुक. आणि ज्या पद्धतीनं या मार्गदर्शनाचा तुम्ही उपयोग करून घेताय याच्यामुळे तुमचं स्वतःचं जे लाईफ आहे, पर्सनल लाईफ आहे, त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करून घेताय. तुमच्यामध्ये जे जे काही डाऊट्स आहेत, बऱ्याचदा आपल्याकडे असं लक्षात आलेलं आहे की आपल्याकडे सेक्स एज्युकेशन अवेअरनेस आणि सेफ्टी याचं नॉलेज नसल्यामुळं कशा प्रकारे पर्सनल लाईफ अफेक्ट होतो, कशा पद्धतीने एस टी डी म्हणजे sexually transmitted diseases, sexually transmitted infections आणि त्यामध्ये ॲडिशनल अशा प्रकारचा डायबिटीस असेल तर मग मग तर त्यामध्ये ॲडिशनल कमजोरी आली. आता ह्या जोडप्याचा विशेष सांगतो की त्यांच्या पार्टनरनी आपला हा शो पाहिलेला, म्हणजे ही खासियत, आणि शो पाहून त्यांच्या मागे त्या सहा महिन्यापासून होत्या की बघा एक तर तुम्ही हे दुरुस्त व्हा, नाही तर माझा डाऊट वाढत जाईल.
अच्छा,
अहो ते म्हणे माझं काहीच होत नाही तुमच्यासोबत, तर तुम्ही कसं विचार करता इतर गोष्टी. पण हे नीट होण्यासाठी, ही शंका दूर होण्यासाठी नीट होणं आवश्यक आहे.
खरंय खरंय.
सांगूया आपण त्यांना आणखी. मग या ठिकाणी काय केलं गेलं, यांचं काउन्सिलिंग केलं, हिस्ट्री विचारली. हे बघा, जरी पंचवीस वर्ष झाले किंवा काही जण तर ज्युव्हेनाईल डायबिटीसवाले असतात, म्हणजे जन्मताच त्याला डायबिटीस असतो. मग अशी मुलं मोठं झाल्यानंतर मग त्यांचं पर्सनल लाईफ काय असू शकतं, तेही महत्त्वाचा भाग आहे. आणि अडल्टमध्ये जेव्हा असा डायबिटीस होतो तेव्हा एक सर्वांना, जे आपले दर्शक समोर बसलेले आहेत सर्वांना सांगतो, पहिली गोष्ट डायबिटीसला घाबरू नका. आणि दुसरी गोष्ट, ट्रीटमेंट देताना जर एक लाईन ऑफ ट्रीटमेंट म्हणजे मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट मला गोळ्या काम केल्या नाही म्हणजे गोळ्याबरोबर नाही का असं नाही, पण त्या डायबिटीसमुळे तुम्ही रस्ता चोक असेल, त्या ठिकाणी प्रवाह जात नसेल तर पी शॉट आहेत, बऱ्याचदा व्हॅक्यूम थेरपी आहेत, इम्प्लांट आहेत, प्रत्येक ट्रीटमेंट आहे. आपल्या ह्या सेशनमध्ये आपण पूर्ण डिस्कशन करणार आहोत.
मात्र डॉक्टर, या सगळ्यात महत्त्वाचं आहे की ज्यांना या लैंगिक समस्या आहेत, ज्या ते अनुभवत आहेत, त्यांनी तज्ज्ञांकडे येणं, डॉक्टरांकडे येणं, व्यक्त होणं हे फार महत्त्वाचं आहे.
हो, बरोबर आहे. हां, नक्कीच हे फार फार महत्त्वाचं आहे. बरोबर आहे. हां,
म्हणूनच या समस्या सगळ्यात आधी मान्य करा, निसंकोचपणे त्याबद्दल व्यक्त व्हा. तुम्ही डॉक्टर विजय दहिफळे यांना देखील भेटू शकता आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊ शकता, कन्सल्टेशन घेऊ शकता. सरांची जी महाराष्ट्रभरातली वेगवेगळ्या ठिकाणची क्लिनिक आहेत, मग संभाजीनगर, पुणे, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नागपूर, तसंच नवी मुंबईमध्ये खारघर इथे मेडिकवर हॉस्पिटलमध्ये सुद्धा डॉक्टरांचं सेंटर आहे. तिथे सुद्धा डॉक्टर नियमितपणे हजर असतात आणि रुग्णांना मार्गदर्शन करत असतात, त्यांच्यावर उपचार करत असतात. अनेक जण इथे या सगळ्या सेंटर्सवर येतात. तुम्ही सुद्धा हेच करू शकता आणि तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करून घेऊ घेऊ शकता. आणि आत्ता जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील, काही आरोग्यविषयक समस्या असतील तुमच्या तुमच्या मनामध्ये, तर तुम्हाला डॉक्टरांना प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही नक्की सहभागी होऊ शकता थेट या कार्यक्रमात आणि सरांना प्रश्न विचारू शकता. आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक मात्र लिहून घ्यायला लागेल. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे शून्य दोन दोन सहा नऊ तीन शून्य दोन चार चार चार. चला तर आता परत चर्चेला सुरुवात करणार आहोत. मात्र डॉक्टर दादा उबा यांचा फोन आलेला आहे, पहिलेच प्रेक्षक आपले नेहमीच आहे.
हरकत नाही, हरकत नाही, घेऊया नक्कीच.
दादा, स्वागत तुमचं, विचारा प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार दादाजी, बोला.
सर, पेनाईल स्लीव काय असतात आणि त्याने लिंगाचा आकार मोठा होतो का, याबद्दल माहिती पाहिजे होती.
वा, एक्सलंट क्वेश्चन. म्हणजे बेसिक्समध्ये आपण हे सांगणं का आवश्यक आहे, आपल्याकडं बऱ्याच जणांना ह्या गोष्टी माहीत नाही. अहो, डायबिटीसवाला आहे, डायबिटीसला गोळ्या काम केल्या नाही. मी एक भाग सांगितला व्हॅक्यूम थेरपी, मग पेनाईल स्लीव काय असं सांगूया आपण. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट सांगतो, हे बघा, यामध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्फंक्शन असो, भले डायबिटीज असो, हाय बी पी असो, आणखी कुठल्या प्रकारचा आजार असो, त्याला त्याचं काउन्सिलिंग, त्याची हिस्ट्री घेऊन आपल्याला त्याला ट्रीटमेंट देता येते. खूप जणांना ह्या गोष्टी माहीत नाहीत. पेनाईल स्प्लिंट काय असतात, पेनाईल स्लीव्ज काय असतात, व्हॅक्यूम थेरपी काही जणांना माहीत आहे. स्लीव्ज म्हणजे एक प्रकारचे आपण जसं कॉलर म्हणजे बऱ्याचदा सिलिकॉन किंवा इनर्ट मटेरियलनी त्या ठिकाणी एक कॅपिंग मेकॅनिझम केली जातं आणि ते कॅपिंग मेकॅनिझम काही जणांना डायबिटीसमध्ये त्या ठिकाणी लहान लिंग असणं, काही जणांना गोळ्यांचा त्या ठिकाणी इफेक्ट न येणं किंवा काही जणांना बाकी इंजेक्शन नको असतात, मग अशा वेळेला काही सिलिकॉनच्या स्लीव्ज म्हणजे काही कंप्लीट कॅपिंग असतात, त्या पार्शियल असतात किंवा कंप्लीट असतात किंवा बऱ्याचदा इनकम्प्लीट असतात. अधिक माहितीसाठी आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात ते रेफर करू शकतात आणि या स्लीवने देखील तुम्हाला ॲडिशनल इफेक्ट येऊ शकतो आणि तुमची कमजोरी दूर होऊ शकते.
नक्कीच. आणखी पुढचा फोन आलेला आहे, एक महिला प्रेक्षक जोडला गेलेला आहे, धुळ्यावरून रुपालीजी बोलतायत.
ये घेऊया, चालेल.
रुपालीजी, डॉक्टरांना प्रश्न विचारा.
सर, मला हे विचारायचं आहे की पुरुषांमध्ये शीघ्र शीघ्रपतनचा जो त्रास असतो त्याचा आणि फोर स्किनचा काही संबंध असतो का, की फोर स्किनमुळे शीघ्रपतन होतं की काय, त्याबद्दल विचारायचं होतं.
ओके,
तर त्याबद्दल कळालं तर बरं होईल.
नक्कीच नक्कीच. हे बघा, म्हणजे बरेचदा तुम्हाला वाटत असेल की पार्टनरसाठी म्हणजे पार्टनरसाठी प्रश्न विचारणं म्हणजे स्त्रीने पुरुषासाठी आणि पुरुषाने स्त्रीसाठी विचारणं का? आणि क्रिया एकट्याची आहे का? दोघांच्या संमतीने, दोघांच्या कन्सेंटनी आणि आपल्या कल्चरल लिमिटमध्ये राहून ह्या क्रिया केल्या जातात आणि एकमेकांना गरज असते. ह्यांच्या प्रश्नाचं उत्तर देऊया. ॲनाटॉमी, फिजिओलॉजी आणि बायोकेमिस्ट्री. आपण जन्माला येतो तेव्हा प्रत्येक अवयवाचा एक एक मिलीमीटर भाग हा अतिशय महत्त्वाचा असतो. फोरस्किन म्हणजे तुमच्या अवयवाच्या समोरच्या भागाला प्रोटेक्शन देण्यासाठी, त्याचे संवेदना नॉर्मल राहण्यासाठी, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन होऊ नये किंवा कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी इजा होऊ नये म्हणून ती फोरस्किन बनवलेली असते. आता यांचा संदर्भ काय की त्यांच्या पार्टनरला कदाचित टायमिंग अतिशय कमी असेल किंवा लवकर शीघ्रपतन होत असेल तर मग काही जणांच्या मनात मिथ्स असतात किंवा याच्यामुळे तर होत नसेल का? अजिबात नाही. त्याला दुसरं काय करणं शकतं तेही सांगू. या ठिकाणी एकाच वाक्यात सांगतो की या ठिकाणी त्या स्किनमध्ये सेन्सेशन असतात, नर्व्ज असतात, त्या ठिकाणी ते पाठीमागं आल्यानंतर एक रिंग तयार करून त्याला कंट्रोलिंग करून आणखी त्या ठिकाणी शीघ्रपतन रोखण्यामध्ये ह्या फोरस्किनचा फायदा होतो. म्हणून आपल्याला ती जतन केली पाहिजे. पण पण महत्त्वाचं आहे त्याची काळजी घेणं, निगा घेणं, क्लिनिंग करणं, त्याला ड्रायनेस करणं, ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. आणि अधिक माहितीसाठी त्यांनी सुखी जीवनाच्या मंत्राचं पुस्तक ते पाहू शकतात.
नक्कीच. आणखी एक फोन आहे, सोनल कुलकर्णी बोलतात परभणीवरनं.
या अच्छा, गुड, घेऊया, चालेल.
विचारा सोनलजी, प्रश्न विचारा तुमचा.
नमस्कार सर.
नमस्ते जी, बोला.
सर, पार्टनरला क्रिया करताना त्या भागाला फ्रॅक्चर झाल्यासारखं वाट वाटत आहे, तर त्यावर काय उपाय घ्यायला पाहिजे, माहिती द्या.
ज्यांचं म्हणजे किती अभिनंदन आणि कौतुक करणं. आणि मी ह्या ह्या मंचाचा जो आपली पाहणारी दर्शक फायदा घेतात. हे बघा, प्रॉब्लेम समोरचा होतो, समोरचा काय करतो माहिती, लाजून बुजून कुठेही जात नाही. ही अशी कंडिशन असते का? फ्रॅक्चर वगैरे असू शकतं का?
अशांना समस्या होऊ शकते जास्त.
हां, पण शेवटी जागं व्हावं लागलं समोरच्या पार्टनरला आणि ते आपल्या ह्या मंचामुळे. सांगूया आपण. बऱ्याचदा जसं आपण नेहमी पाहतो आपल्या हाताचा आहे, हाडाचा आहे, कुठलंही फ्रॅक्चर होतं. काही जणांना गंमत वाटेल की आपल्या अवयवाचं देखील फ्रॅक्चर होऊ शकतं का? नक्कीच होतं. का होत असेल बरं? प्रोटीन प्रवाहाच्या दहा पटीने फ्लो जेव्हा त्या अवयवात वाढतो त्यावेळेला त्या ठिकाणी एक ट्युनिका अल्बुजिना आणि बक्स फेशिया हा फुल्ली टेन्स होतो, त्याचं प्रेशर वाढतं. मग अशा वाढलेल्या कंडिशनमध्ये काही कारणामुळं त्या ठिकाणी पोझिशन घेताना किंवा रॉंग हेटिंग म्हणा किंवा बऱ्याचदा अंधारामध्ये तुम्ही क्रिया करताना तुम्हाला व्यवस्थित दिसलं नसेल, त्या ठिकाणी क्लिक नावाचा आवाज येऊन त्या ठिकाणी त्याचं फ्रॅक्चर होतं. म्हणजे काय होतं तर एका बाजूची ट्युनिका अल्बुजिना जी आहे ती रप्चर होते, फुटते, त्यातनं ब्लड प्रवाह बाहेर येतो, त्या ठिकाणी इमिडिएट त्या ठिकाणी सूज यायला लागते तुमच्या अवयवाला.
मग अशा वेळेला काय होतं, समोरचा लाजून बुजून हे आता कोणाला दाखवणार, हे काही दाखवायची गोष्ट असते का? मित्रांनो, असं अजिबात नाही. कुठलाही पार्ट, तुमचा चेहरा आहे, तुमच्या बॉडीचा जसा प्रत्येक पार्ट महत्त्वाचा आहे तसा ऑर्गन देखील महत्त्वाचा आहे. तर एकच सांगेन, या ठिकाणी मायक्रो फ्रॅक्चर असेल तर कॉन्झर्वेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट तुम्हाला त्याला ओके करता येतं. समजा मोठा रेंट असेल तर सर्जरी करून त्या ठिकाणी काही डर्मल ग्राफ्ट आहेत किंवा काही पेरिकार्डियल सिंथेटिक ग्राफ्ट त्या ठिकाणी लावता आहेत किंवा गरज पडल्यास पेनाईल इम्प्लांट देखील करता येते. त्यांना काळजी करायची गरज नाही. खूप सुंदर प्रश्न आणि तुमचं मनापासून अभिनंदन, तर खूप जणांच्या मनातला प्रश्न तुम्ही विचारला.
नक्कीच. आणखी एक प्रेक्षक आहेत आपल्याबरोबर, दगडू कवडे, संगमनेरवरनं बोलतायत ते.
घेऊया,
विचारा तुमचा प्रश्न.
हॅलो.
हा, नमस्कार, प्रश्न विचारा तुमचा.
बोला
हा सर, म्हटलं माझा प्रश्न असा आहे
बोला.
की सेक्स ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर दूध दूध पितात लोक, मग याच्या याच्यामुळे काय फरक जाणवतो बुवा असं?
बर, म्हणजे तुम्ही बऱ्याच ते हनीमूनमध्ये वगैरे एखादा ग्लास वगैरे तुम्ही पिताना पाहता, तेच विचारताय ना?
हो हो हो.
सांगूया तुम्हाला.
<laughs> वेगवेगळ्या पॅचेस.
<laughs> नाही, पण विचारायला पाहिजे. बघ काय उगीच काहीतरी झालं आणि ते दूध, म्हणजे काही जणांना हेही माहीत नसतं की ते हनीमूनला ते दूध का देतात.
हम्म.
सांगूया थोडक्यात आपण. हे बघा, बऱ्याचदा काय असतं त्यामध्ये, काय असतं म्हणजे नावच काय आहे तर त्यामध्ये हनी आणि मून, मधुचंद्र, म्हणजे त्या मिल्कमध्ये एक कॅलरी असणारे काही स्पेशल केशर पदार्थ आहेत, त्यामध्ये मसाल्याचे पदार्थ आहेत, काही असे ॲक्टिव्हिटी असणारे म्हणजे स्वतःची एनर्जी वाढवणारे, तुमच्या स्पर्मला मोटिलिटी देणारे अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे इव्हन हनी देखील त्यामध्ये असतं. आणि हे मसाल्याचे पदार्थ, मसाला दूध म्हणतो आपण, बरोबर आहे, ड्रायफ्रुट्स असतात मध्ये, की काही कारणामुळं समजा तुम्हाला प्रेग्नन्सी प्लॅन करायची आहे तर अशा वेळेला कमीत कमी या निमित्तानं तरी तुम्ही त्या ठिकाणी एक एनर्जी ड्रिंक, ते बाकीचे नाही, आपलं हे मिल्कबद्दल चाललेलं आहे, बाकीच्या एनर्जी ड्रिंकचं आपल्याला माहीत नसतं, तर हे ड्रिंक बऱ्याचदा तुमची हेल्थ आहे किंवा बऱ्याचदा काय होतं, खूप जणांना पुरुषांना उगीच डोक्यात बसलेलं आहे की माझी क्रिया झाल्यानंतर मला आता थकवा आला, मला आता झोपच यायला लागली. अहो पण हे त्यामुळे होत नसतं. तुमच्या शरीरातील हार्मोन्स प्रोलॅक्टिनच्या मात्रा वाढलेल्या असतात क्रिया झाल्यानंतर. मग अशा प्रकारच्या प्रोलॅक्टिनच्या लेवल आहेत, काही वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स आहेत, ऑक्सिटोसिन आहेत, डोपामिन आहेत, ह्यामुळे तसं होतं. तरी पण अशा प्रकारे की अशा एक पौष्टिक प्रकारचं दूध किंवा हे घेतल्याने तुमची एनर्जी ॲज वेल ॲज सगळ्यात महत्त्वाचं फर्टिलिटी म्हणजे स्पर्म स्ट्रॉंग बनायला मदत होते.
नक्कीच. आणखी एक कॉलर आहेत आपल्याबरोबर, लक्ष्मणजी, लातूरवरनं बोलतायत ते.
घेऊया, चालेल, घेऊया.
लक्ष्मीकांत, विचारा प्रश्न तुमचा.
हॅलो.
हम्म
बोला बोला.
सर. सर, माझं वय पंचेचाळीस पन्नासच्या जवळपास आहे.
हम्म
बरं, हां,
आणि सर ते सेक्सची मला इच्छा होत नाही आहे. मी थोडंफार ड्रिंक वगैरे करतो आठवड्याला, पंधरा दिवसाला, पण काय त्याचं लक्षातच येत नाही सर.
बर बर, हां हां हां,
त्याचे काही इफेक्ट आहेत का सर?
ओके, बर बरं. एक तर इच्छा होत नाही आणि दुसरं मग काही तुम्हाला कमजोरी किंवा शीघ्रपतन असं काही जाणवतं?
फक्त इच्छा होत नाही, बरोबर आहे, सांगूया. म्हणजे त्यांना काय विचारायचं आहे, अल्कोहोलिझममुळं त्यांना हा तर काही इफेक्ट होत नाही ना, हा कॉमन प्रश्न आहे.
हा प्रश्न आहे त्यांचा. हां,
खरंच यांचं अभिनंदन कौतुक का, कारण हे घेतल्यामुळे काही साईड इफेक्ट होतात का सांगूया आपण. प्री फ्रॉन्टल कॉर्टेक्स म्हणजे आपण आपली क्रिया केल्यानंतर आपल्या पार्टनरच्या संमतीने जेव्हा आपण म्हणतो की मला आनंद मिळाला किंवा मला त्या ठिकाणी चांगलं वाटलं, छान वाटलं, कुठं वाटत असतं हे? तुमच्या ब्रेनमध्ये. Pre frontal cortex, pre frontal cortex या ठिकाणी जी सेंटर्स आहेत ते सटायटी सेंटर म्हणजे समाधान किंवा सॅटिस्फॅक्शन क्रिया झाल्यानंतर किंवा वीर्यस्खलन झाल्यानंतर तुम्हाला मिळतं. मग असं काय होतं रिपीटेडली तुम्ही अल्कोहोलिझम, हे बघा लिमिटेडमध्ये गोष्टी जेव्हा असतात ना त्या नॉर्मल असतात, पण ते आधी क्रॉनिक होणं, त्याचं ॲडिक्शन होणं, त्याशिवाय मी राहूच शकत नाही किंवा विड्रॉल सिम्पटममध्ये जाणं, अशा गोष्टी जर झाल्या तर तुम्ही विचार करा तुमच्या त्या सेंटरचं आणि तुमच्या अवयवाचं कनेक्शनच जर गेलं तर कशा पद्धतीने तिथनं सेन्सेशन ब्रेनला जाईल. बरं, तर सेन्सेशन नाही गेलं तर नायट्रिक ऑक्साईड कसं तयार होईल? मग नायट्रिक ऑक्साईड तयार नाही झालं तर मग त्या लिंगाच्या ठिकाणी cyclic G M P, cyclic A M P, prostaglandin inhibition ह्या कसं होणार? मी एकच महत्त्वाचं सांगेन की हळूहळू तुम्ही यातनं डोस कमी करत करत, म्हणजे सहसा बंद केलेलं कधी चांगलं, पण हळूहळू कमी करून नक्कीच त्यातनं तुम्ही बाहेर याल. तरी देखील यात काही बदल झालेले असतील, त्या कार्पोरामध्ये बदल झालेले असतील किंवा आणखी काही ॲडिशनल तुम्हाला डायबिटीज, बी पी काही असेल तर तज्ज्ञांना, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीना भेटा. अतिशय चांगल्या ट्रीटमेंट आहेत. आणि लॉस ऑफ लिबिडो म्हणजे इच्छाशक्ती जाणे ही अशी कंडिशन असते की ही गेल्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये तुमचं जे सेक्शुअल रिस्पॉन्स सायकल जे असतं, पहिल्यांदा डिझायर, नंतर अराउजल, नंतर त्या ठिकाणी प्लॅटू, नंतर ऑर्गॅझम आणि त्यानंतर तुमचं रिलॅक्सेशन, ही फेज पूर्णपणे बंद पडते. म्हणून एकच सांगेन, तज्ज्ञांना भेटा, ट्रीटमेंट घ्या, घेतल्यानंतर अतिशय छान रिझल्ट आहेत. आणि ह्या ॲक्टिव्हिटीचा कन्सर्न तुमच्या तेवढ्या आनंदापुरताच नसतो, तुमची ओव्हरऑल हेल्थ आहे, फिजिकल हेल्थ आहे, मेंटल हेल्थ आहे, सायकोलॉजिकल हेल्थ आहे, स्वतःचीच नाही आपल्या समोरच्या पार्टनरची, ती देखील महत्त्वाची असते.
नक्कीच
म्हणून ह्याला रिकव्हर करणं आवश्यक असतं.
नक्कीच. डॉक्टर, आणखी एक प्रश्न असा होता की कमजोरीची समस्या असते पंचेचाळीस पन्नाशी नंतर पुरुषांना, पण त्याचबरोबर उच्च रक्तदाबाचा सुद्धा त्रास असतो, हाय बीपी असतं, तर मग अशा वेळी काय परिणाम होतो सेक्स ट्रीटमेंट घेताना किंवा काळजी साधारणतः कुठल्या प्रकारची?
हां, बरोबर आहे. हां, करेक्ट. हां, राईट राईट, बरोबर आहे, बरोबर आहे, नक्कीच. काय घ्यायला पाहिजे? अहो नुसतं हाय बीपी म्हणल्या म्हणल्या तर तुम्ही तर घाबरून जाता, म्हणजे मला अटॅक येईल का?
हम्म, हम्म. साहजिकच आहे. हां.
पण तरी देखील याच्यावर कसा पॉझिटिव्ह परिणाम होतो आणि ही ट्रीटमेंट घेता येते का सांगूया आपण.
हम्म.
मित्रांनो, ब्लड प्रेशर म्हणजे काय असतं? आपला ब्लड फ्लो जो असतो वाहिन्यातनं जाणारा, त्याची कॅपॅसिटी आणि त्यातनं जाणारं व्हॉल्यूम ह्याची डिस्पॅरिटी होते. म्हणजे कुठंतरी तुमचे सिस्टॉलिक डायस्टॉलिक हे जे आहे ते नॉर्मली एकशे वीस ऐंशीच्या ऐवजी हे जायला लागतात एकशे चाळीस पन्नासशेवर आणि डायरेक्ट शंभरला जातं.
मग यावेळेस तुम्ही बी पीची ट्रीटमेंट चालू असताना काही बीटा ब्लॉकर असे काही ड्रग्ज आहेत ज्यामुळे की त्या ठिकाणी काही रिसेप्टर्सवर परिणाम होऊन तुम्हाला कमजोरी देखील यायला लागते. काही डायुरेटिक्स आहेत ते जर वापरले तर त्याने देखील कमजोरी येते. मग अशा वेळेस काय करायला पाहिजे? बी पी जास्त असताना एकच काळजी घ्या की काही नायट्राइट्स प्रकारचे मेडिसिन त्यांना चालू असतील तर ते आपल्याला बंद करायला लागतात, किंवा ते बंद केल्यानंतर जे शॉर्ट ॲक्टिंग द्यायचं का लॉंग ॲक्टिंग द्यायचं का हे सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजी ठरवू शकतात. उगीचच मनाने काउंटरला जायचं किंवा एखादा माझा मित्र तो खातो म्हणून त्याला इफेक्ट आला म्हणून तुझी गोळी मला दे मी खातो असं अजिबात करायचं नाही. मग तुमची एंट्री कशात होते, कुठंतरी मग हायपोटेन्शन होणं आणि हार्ट अटॅक येणं. म्हणून मित्रांनो एकच सांगेल तुम्हाला की तज्ज्ञांना भेटल्याशिवाय, त्यांचं ओपिनियन घेतल्याशिवाय अजिबात कुठल्याही ट्रीटमेंट घ्यायच्या नाहीत. जेणेकरून तुम्ही हाय बी पी असताना जरी तुम्ही ही ट्रीटमेंट चालू केली तर तुमचं बी पी कंट्रोलमध्ये येण्यासाठीच याची मदत होते. का? कारण या वासोडायलेशनमुळं त्या ठिकाणी वास्क्युलॅरिटी चांगली होऊन लवचिकपणा कमी होऊन त्या ठिकाणी वाढून आपोआपच तुमचे इतर कॉम्प्लिकेशन देखील थांबवता येतात.
नक्कीच. आणखी एक महत्वाचं की आता आपल्याला वळायचं आपल्या क्विजकडे, पण त्याआधी आपला आजचा विनर कोण आहे तो आपण सांगूया.
<laughs> बर, चला सांगूया आपण नक्कीच. जगदीश लोहार नंदुरबारचे आपल्या मागच्याच्या मागच्या वेळेचे विजेते आपल्या सेंटरला आले, त्यांनी पुस्तक घेतलं, मित्रांसाठी देखील पुस्तकं नेले आणि प्रोटीन देखील त्यांना मिळालं. त्यांनी एकदम आनंद व्यक्त केला. असं सहभागी व्हायचं असेल तर मला चिठ्ठी काढायला लागेल.
चिठ्ठी काढायला लागेल,
बघू आता कोण लकी विनर आहे ते. ते स्पेशली तुम्हाला देखील धन्यवाद द्या असं मला सांगतात, कारण तुम्ही विड्रॉ केल्याशिवाय त्यांचा नंबर लागणं हे शक्य नसतं.
विनर डिक्लेअर होत नाही,
चला पाहूया आपण आता कुठे गेलो होते. चला बघूया आपण. आता आपण गेलो मराठवाडा, बीडला गेलो आपण. सचिन जाधव, सचिन जाधव यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं यांनी? त्यांनी प्रश्न स्पेशली विचारला होता की डायबिटीज, समजा हाय डायबिटीज असेल आणि ईडी असेल म्हणजे कमजोरी असेल तर ट्रीटमेंट घेता येते, काय काळजी घ्यायला पाहिजे? नक्कीच या ठिकाणी डायबिटीज पहिल्यांदा कंट्रोलमध्ये आणणे, त्या ठिकाणी तुमच्या अवयवाला काही इन्फेक्शन असेल, काही त्या ठिकाणी तोंड लहान झालं असेल तर त्याला क्लिनिंग करून त्याला व्यवस्थित काही क्रीम्स लावून ते इन्फेक्शन कंट्रोलमध्ये आणणे. अतिशय सुंदर उत्तर दिलेलं. आणि अशाच पद्धतीने तुम्हाला देखील सहभागी व्हायचं असेल तर प्रश्न विचारायला लागेल.
तुम्हाला प्रश्न विचारायला लागेल.
तर येत्या गुरुवारपर्यंत तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. डायरेक्ट फोन लावा, ईमेल करा किंवा तुम्ही प्रश्न डायरेक्ट फोन लावून सुद्धा विचारू शकता. या ठिकाणी हाय बी पी असेल आणि कमजोरी असेल तर काय ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे? मित्रांनो तुम्ही हे उत्तर द्या, का याचा सहभागी व्हा. आणि या ठिकाणी चित्रफितीत पाहताय गेल्या आठवड्यामध्ये आपला महत्त्वाचा सण रक्षाबंधनचा साजरा करण्यात आला. आमच्या अंजूताई आणि हंगेजी वैजनाथजी आमच्या ठिकाणी आले. अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी रक्षाबंधनचा प्रोग्राम सेलिब्रेट करण्यात आला. आणि आणखी महत्त्वाचे इव्हेंट पाहता या ठिकाणी आमच्या कल्याण येथील सेंटरला पूर्ण आमच्या स्टाफने मिळून आमचे संचालक त्या ठिकाणचे अशोक गुंडे यांचा बर्थडे अतिशय चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करा. आणि स्नेहाजी हॉस्पिटलला हे सेलिब्रेट करण्याचं रिझन सांगू मी तुम्हाला, एक आनंदी वातावरण तयार करणं आणि आपण सुद्धा प्रत्येक आपल्या काम करणाऱ्या व्यक्तीसोबत मिळून मिसळून राहणं, जेणेकरून छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद कसा घ्यायचा असतो आणि सुखी जीवनाचा मंत्र कसा तेवत ठेवायचा असतो हे यातनं आपल्या कृतीतून दुसऱ्याला बोध द्यायचा असतो.
वा.
बाकी तुम्ही सांगू शकता.
नक्कीच. आणि आमच्या या कार्यक्रमातनं सुद्धा मी हाच संदेश द्यायचा प्रयत्न करतो की लैंगिक शिक्षण किती महत्त्वाचं आहे किंवा आपल्याला काही लैंगिक समस्या असतील तर त्या सोडवणं, त्याचं निराकरण करणं, तज्ज्ञांना भेटणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच समाजामध्ये याविषयी अतिशय संवेदनशील खरं तर हा विषय आहे, लैंगिक समस्या, लैंगिक शिक्षण आणि याविषयीच जनजागृती निर्माण करण्याचा कार्यक्रम साम टी व्ही आणि डॉक्टर विजय दहिफळे यांच्या माध्यमातून आम्ही सातत्यानं करतोय. डॉक्टर, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
आता वेळ झाली आहे प्रेक्षकांचा निरोप घेण्यासाठी, त्यामुळे आता इथेच थांबतो.
हरकत नाही.
मात्र पुढच्या शुक्रवारी आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच एका नव्या कोऱ्या एपिसोडसह सुखी जीवनाचा मंत्रच्या. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
आपण.